sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
आमदार झाल्यापासून सगळ्यांच्या अपेक्षा वाढल्या आहेत. लोक अभ्यास न करता कशासाठीही फोन करतात. कालच मला संध्याकाळी एक फोन आला होता की साहेब रेडे पकडायचे आहेत. मी बोललो काय करू मी? ठीक आहे, तुम्हाला शेतामध्ये त्रास होत असेल, तुम्ही फॉरेस्ट ऑफिसला फोन केलात का? किंवा लेखी तक्रार काही केली आहे का? साहेब ते काय असतं, त्यांना असंच वाटतं की मी रेडे पकडावेत. जर मी पकडले नाहीत तर मी वाईट. शिवसेना संघटनेबद्दल आमदार Nilesh Rane बोलताना त्यांनी जुन्या आठवणींना उजाळा दिला.
आता काय झालं साहेब, आमदार झाल्यापासून मी मागे पण कुठेतरी म्हटलं होतं, सगळ्यांच्या अपेक्षा एवढ्या वाढल्या की लोक कशासाठी फोन करतात न अभ्यास करता. कालच मला संध्याकाळी फोन आला होता की साहेब रेडे पकडायचे. मी बोललो काय करू मी, काय दोरी बोरी आणू की असं ते जुन्या पिक्चरमध्ये होतं ना. ठीक आहे शेतामध्ये तुम्हाला त्रास होत असेल, पण मी बोललो तुम्ही फॉरेस्ट ऑफिसरला फोन केला का, तुम्ही काय लेखी तुम्ही काय तक्रार ग्रामपंचायतीने दिली का? कारण का ग्रामपंचायतीने तक्रार दिली किंवा डिस्ट्रिक्ट फॉरेस्ट ऑफिसर डीएफओला जर तुम्ही सांगितलं तर त्याच्यावरती ते ऍक्शन घ्यायचा प्रयत्न करतात. पण नाही साहेब ते काय असतं, अरे ते काय असतं म्हणजे त्यांना असंच वाटतं की मीच रेडे पकडावे, डीएफओनी नाही, आणि जर मी पकडला नाही तर मी वाईट. आपसात एक दुसऱ्याला सांभाळून घ्या. मी अनेक वर्षापासून शिवसेना या संघटनेमध्ये मोठा झालो, जीवाभावाची लोक आहेत या संघटनेमध्ये, काय त्यांना प्रोटोकॉल वगैरे लागत नाही. कोणाला तरी तिथे माझ्या शिवसैनिकाला त्रास झाला ना म्हणून अंगावर जाणारे लोक मी लहानपणापासून बघितलेले. काय नाही त्यांना भूक नसते, तहान नसते, फक्त शिवसैनिक म्हणून एक आवड आणि वेड. बाळासाहेब म्हणायचे ना, अरे सर्वात मोठं पद कुठलं तर शिवसैनिक. तर तुम्हाला जर ते वेड नसेल ना, पक्ष संघटना वाढू शकत नाही. पक्ष संघटना वाढवा, आम्ही सगळे तुमच्या बरोबर आहोत. येणाऱ्या सगळ्या निवडणुका जीवाभावाच्या पद्धतीने, कोणतरी कुठे काहीतरी करतोय तुम्हाला खस्ता खायला देणार नाही, तुम्हाला कुठे फेकलं जाईल, तुम्ही तुम्ही कुठेतरी कोपऱ्यात जाल असंही कधी होऊ देणार नाही. आपण जीवाभावाची संघटना चालू.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आला तर मग कशाला करता राहण्याची चिंता. देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.